मित्रांनो, माझं नाव आहे Vaibhav Sutar आणि परत या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मैदानी खेळ चालू झालेले आहेत. मित्रांनो, बॅरिस्टर नाथ पै विद्यालय या शाळेवरती चालू झालेले आहेत आणि नक्कीच जर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे आणि नक्कीच जर व्हिडिओ जर आवडला असला तर या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर आता व्हिडिओ बघूया.
याचं प्रतिमे पूजन आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी व्हावं. पूज्य साने गुरुजी यांच्या जयंतीच्या निमित्तानं गेली सलग 47 वर्ष या ठिकाणी आपल्या नगरपालिका शिक्षण मंडळ गडहिंग्लज आणि नगरपालिका यांच्या वतीनं नगरपालिका शहरामध्ये असणारे सर्व शासकीय आणि खाजगी अशा सर्व शाळांच्यासाठी आयोजित केला जातो. 21, 22, 23 या 3 दिवसांच्या मध्ये हे सर्व खेळाडू जे आहेत यानंतर गेली साधारणपणे 20-22 वर्ष आमच्या शिक्षण मंडळाकडे शाळा नंबर 3 आणि उर्दू शाळा या दोन शाळांच्याकडे.
राईट. प्रथमतः बॅरिस्टर नाथ पै विद्यालय सर्व पाहुण्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. बॅरिस्टर नाथ पै शाळा आणि त्यानंतर पाठोपाठ काळू मास्तर विद्यालयानं यायचं आहे. काळू मास्तर विद्यालय, काळू मास्तर विद्यालयाची सर्व विद्यार्थी पाहुण्यांना सलामी देताना शिस्तबद्धरित्या मुलांचं संचलन चालू आहे. त्याच्यानंतर सावित्रीबाई फुले विद्यालय गडहिंग्लज. अतिशय उत्साहानं मुलांचं संचलन आहे.
मुलांनी जवळपास एक महिनाभर खेळाचा सराव केलेला आहे. याच्यानंतर डॉक्टर जाकीर हुसेन विद्यालय, डॉक्टर जाकीर हुसेन विद्यालयानंतर दिनकरराव शिंदे मास्तर विद्यालय सलामी देत आहेत. याच्यानंतर विद्यालय, याच्यानंतर सातका विद्यालय या ठिकाणी शिस्तबद्धरित्या मुलांचं संचलन आहे. गेला महिनाभर मुलांनी खेळाचा अतिशय चांगला सराव केलेला आहे. त्याचं प्रदर्शन आज इथं पाहायला मिळणार आहे. आता सातका विद्यालय पाहुण्यांना सलामी देताना, सातका विद्यालयानंतर जागृती विद्यालय गडहिंग्लज, जागृती विद्यालय गडहिंग्लज पाहुण्यांना सलामी देत आहे. याच्यानंतर गडहिंग्लज प्राथमिक विद्यालयानं तयार व्हायचं आहे. गडहिंग्लज प्राथमिक विद्यालयाचे विद्यार्थी पाहुण्यांना सलामी देताना अतिशय शिस्तबद्ध संचलन चालू आहे. याच्यानंतर विक्रम प्राथमिक विद्यालय प्रमुख पाहुण्यांना सलामी देत आहे. त्याच्यानंतर शिवराज विद्यालय पाहुण्यांना सलामी देतील. शिवराज विद्यालयाचे विद्यार्थी सलामी देत आहेत. त्याच्यानंतर राधाकृष्णन विद्यालय गडहिंग्लज सलामी देत आहेत. सलामी देऊन झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी आपल्या आपल्या सांगितलेल्या ठिकाणी ओळीनं शिस्तबद्धरित्या उभे राहायचं आहे. पदस्थान मुलांचा चालूच राहील.
या क्रीडा महोत्सवात सचोटीने भाग घेऊ. क्रीडा महोत्सवी स्पर्धांच्या सर्व आम्ही एकनिष्ठेने पालन करू व खऱ्या अर्थाने खिलाडू वृत्तीने वागून आमच्या नगरीचा, तालुक्याचा, जिल्ह्याचा.
हा 47वा आंतरशालेय क्रीडा महोत्सव आहे, त्याचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे. आजच्या या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं उद्घाटक म्हणून आपल्याला लाभलेले आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय प्रशासनाधिकारी आणि त्याचबरोबर पंचायत समितीचे विस्तार अधिकारी कोरवी साहेब, त्याचबरोबर प्रमुख उपस्थितीमध्ये माननीय सौ स्नेहल पाटील मॅडम, कर निरीक्षक, गडहिंग्लज नगर परिषद गडहिंग्लज, त्याचबरोबर माननीय सारिका खोत, प्रशासकीय अधिकारी, गडहिंग्लज नगर परिषद गडहिंग्लज, त्याचबरोबर या विभागाचे चिटणीस वीरा देसाई सर, त्याचबरोबर सर्व शाळांचे मुख्याध्यापक, त्याच्यामध्ये माननीय सुवर्णा पवार मॅडम, बॅरिस्टर नाथ पै विद्यालय, विष्णू कुराडे, काळूमास्तर विद्यालय, त्याचबरोबर अल्ताफ कुमनाळे, डॉक्टर झाकीर हुसेन विद्यालय, कृष्णा घाडगे, दिनकरराव शिंदे मास्तर विद्यालय, त्याचबरोबर बॅरिस्टर नाथ पै विद्यालयाच्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संतोष कुमार हत्तरकी साहेब, त्याचबरोबर सावित्रीबाई फुले विद्यालयाच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या माजी अध्यक्षा सायरा गायकवाड मॅडम, त्याचबरोबर आमच्या सावित्रीबाई फुले विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ म्हणून शालेय व्यवस्थापन समितीचे आदरणीय संतराम कुंभार सर, त्याचबरोबर बॅरिस्टर नाथ पै विद्यालयाच्या मेघा शिंदे मॅडम, व्यवस्थापन समितीच्या सदस्य, त्याचबरोबर सौ दिव्या कदम मॅडम आणि त्याचबरोबर आमच्या कार्यालयाचे कार्यालयीन अधीक्षक आदरणीय इर्शादभाई मकानदार आणि इथं उपस्थित असणारे सर्व आपल्या सर्वांचं मी आमच्या शिक्षण विभागाच्या वतीनं मनापासून या ठिकाणी खूप खूप स्वागत करतो आणि आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करण्यासाठी या विभागाचे चिटणीस आदरणीय विठ्ठल देसाई सर, मी आपणास विनंती करतो, आपण प्रास्ताविक करावं.
साने गुरुजी जयंतीच्या निमित्तानं गडहिंग्लज नगर परिषद गडहिंग्लज आणि नगरपालिका शिक्षण मंडळ गडहिंग्लज यांच्या संयुक्त विद्यमाने आज उद्घाटनाचा सोहळा संपन्न होत आहे. या कार्यक्रमाचे नियोजित अध्यक्ष आपले सर्वांचे नेतृत्व करणारे प्रशासनाधिकारी कोरवी साहेब, नगरपालिका प्रशासकीय अधिकारी माननीय सारिका खोत मॅडम, कर निरीक्षक माननीय सौभाग्यवती स्नेहल पाटील मॅडम, सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शाळा व्यवस्थापन समितीचे उपस्थित सर्व सदस्य, शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, गेले 47 वर्ष 21 ते 24 या कालावधीमध्ये आपण क्रीडा महोत्सव साजरा करत असतो. या क्रीडा महोत्सवाचं वैशिष्ट्य असं आहे की याच्यामध्ये नगरपालिका आणि खाजगी शाळा एकत्रितरित्या हा क्रीडा महोत्सवामध्ये सहभागी होतात. एकूण 13 शाळा या खेळामध्ये सहभागी आहेत. या 3 दिवसाच्या कालावधीमध्ये सांघिक आणि वैयक्तिक वेगवेगळ्या स्पर्धा घेतल्या जातात. यामध्ये साधारणपणे वैयक्तिक स्पर्धेमध्ये 240 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे आणि सांघिक स्पर्धा ज्या आहेत त्याच्यामध्ये एकूण 68 संघ आहेत. 10चा गट आणि 14चा गट असे 2 गट आहेत. या 2 गटांच्या मध्ये ह्या स्पर्धा होतात. कबड्डी, खो खो, लंगडी, त्याचबरोबर रिले असे सांघिक असे त्याच्यामध्ये एकूण 816 विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवलेला आहे. एकंदरीत या 4 दिवसाच्या कालावधीमध्ये एक माहोल निर्माण होतो आणि कोरवी साहेब कधी कधी आमच्या आमच्यात इतका वाद होतो की कुराडे सर माझे मित्र, पण इथं क्रीडांगणावरती आम्ही एकमेकाचे त्या खेळाच्या वेळी दुश्मन होतो, अशी परिस्थिती होते. पण तेवढ्या वेळापुरतंच हा भाग असतो आणि नंतर आम्ही एक होतो. तर सर्व विद्यार्थ्यांनी यात सहभाग जो घेतला आहे त्याबद्दल मी या क्रीडा विभागाच्या वतीनं आपल्या सर्व शाळांचं आभार व्यक्त करतो. आणि आज या कार्यक्रमासाठी आमचे प्रशासनाधिकारी कोरवी साहेब, त्याचबरोबर गडहिंग्लज नगरपालिकेचे अधिकारी स्नेहल पाटील आणि सारिका खोत मॅडम, त्याचबरोबर इतर सर्व शाळा व्यवस्थापन समिती सदस्य उपस्थित आहेत. त्यांचं मी या विभागाच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो आणि माझं प्रास्ताविक थांबवतो.
त्याचबरोबर माननीय सारिका खोत करावा. Hello hello hello.
जयंतीनिमित्त
हॅलो हॅलो.
शिक्षण मंडळ, नगर परिषद शिक्षण मंडळ गडहिंग्लजतर्फे 47वा आंतरशालेय क्रीडा महोत्सव उद्घाटन आज संपन्न होत आहे.
Hello hello.
या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित असलेले माननीय सौ स्नेहल पाटील, प्रशासकीय अधिकारी, गडहिंग्लज नगर परिषद, त्याशिवाय माननीय सारिका खोत मॅडम, महिला विभाग प्रमुख, नगरपालिका गडहिंग्लज, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य, त्याचबरोबर प्रतिष्ठित मान्यवर, उपस्थित असलेले व्यासपीठावरील प्रतिष्ठित मान्यवर, सर्व शाळांचे मुख्याध्यापक, सर्व क्रीडा शिक्षक, उपस्थित असलेले सर्व नगरपालिका शिक्षण मंडळ अंतर्गत येणाऱ्या सर्व शाळा, तसेच नगरपालिका क्षेत्रात असणाऱ्या सर्व खाजगी प्राथमिक शाळा, या सर्व शाळांचे विद्यार्थी विद्यार्थिनी, त्याशिवाय या सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, बंधू भगिनींनो, 47वा आंतरशालेय क्रीडा महोत्सवाला आता प्रारंभ होत आहे. दरवर्षी नियोजनाप्रमाणे ह्या गोष्टी घडतात, परंतु यावर्षी मित्र हो, गेल्या जूनपासून पावसाचं प्रमाण अतिशय असल्यामुळे विद्यार्थ्यांना ग्राउंडवर कमी वेळेमध्ये आणायची संधी मिळालेला असल्यामुळं थोडंसं अचानकच ग्राउंडवर उतरल्यासारखं विद्यार्थ्यांना होण्याची शक्यता आहे.
रमेश कोरवी साहेब हे या ठिकाणी आम्हाला लाभलेले आहेत. गेली 8 वर्ष नगर परिषद शिक्षण मंडळाची जबाबदारी साहेब सांभाळत आहेत. पुढच्या वर्षी तुमची उणीव आम्हाला निश्चित जाणवणार आहे. आणि गेली 8 वर्ष या क्रीडा महोत्सवाला नियमितपणे आम्हाला मार्गदर्शन करणारे हे प्रशासनाधिकारी तसेच विस्तार अधिकारी माननीय रमेश कोरवी साहेब.